नमस्कार मंडळी, maharashtra शासन आणि भारत सरकारच्या विद्यमाने मुंबईकरांसाठी एक अनोखं गिफ्ट या दिवाळीनिमित्त आलेलं आहे. आणि चला, त्या गिफ्टचं अनबॉक्सिंग झालेलं आहे, तर तुम्हाला ते गिफ्ट कसं आहे हे मी दाखवतो. ते माझ्या पाठीमागे बघताच या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि ही बाजू बघताच ही महानगरपालिकेची इमारत आणि ह्याच इमारतीची लागान असा मेट्रो ॲक्वालाईन 3चा छत्रपती शिवाजी महाराज ह्या स्टेशन, मेट्रो स्टेशन. तर चला, ह्याच तुमच्यासाठी दिवाळीचा गिफ्ट हा. तर ह्या गिफ्ट कसा हा तर बघूया आणि मेट्रो ॲक्वालाईन 3ने आपण प्रवास करूया, प्रवासाचा आनंद घेऊया आणि तो प्रवास कसो होतो सगळी माहिती मी प्रवासाच्या दरम्यान तुमका देत आहे. चला माझ्याबरोबर. तर म्हणजे मेट्रो ॲक्वालाईन 3च्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या स्टेशनवरती मी पहिल्या शिडीवरनं खाली उतरलो आहे आणि तिथून नंतर तिकीट काढण्यासाठी एस्केलेटरने परत खाली जावचं लागता आणि खाली गेल्याच्या नंतर तिथे तिकीट काउंटर हा. तर त्याच्या आधी तुमका दाखवतो आहे ह्या लाईनवर किती स्टेशनं असत. तर म्हणजे एकूण ह्या लाईनवर 27 स्टेशनं असत, कफ परेड ते JVLR पर्यंत. आणि ह्यो टोटल प्रवास होता 33.3 किलोमीटरचो आणि कफ परेड ते JVLR पर्यंतचा तिकीट भाडा आहे 70 रुपये. तर तुमका चार्ट पण टाकताय, त्याचो चार्ट पण या व्हिडिओमध्ये दिलं आहे. त्या चार्टवरनं पण तुमका अंदाज येत की तिकीटचे दर कसे कसे असत ते. तर चला मंडळी, आणि प्रवास करूया, तिकीट काढूया आणि प्रवास करूया.
चला.
दुसरी गोष्ट म्हणजे ह्या उद्घाटन होऊन आता 4च दिवस झाले आहेत, पण लोकांचो अतिशय उदंड असो प्रतिसाद ह्या मेट्रो लाईन 3ला मिळालेलो हा. ही मेट्रो लाईन 3 जी आहे ना, ही mumbai शहराच्या मध्यभागातून चालता. जवळजवळ जमीन सपाटीपासून 20 ते 25 मीटर खाली ही अंडरग्राऊंड असा पूर्णतः. म्हणजे स्टेशन इला तरच तुमका दिसता, बाकी तुमका बाहेर काय दिसणार नाही, काचेतून अंधार असता. पण ह्याच्यामुळे फायदो काय आहे माहिती आहे की ह्या मध्यभागातून गेल्यामुळे सेंट्रल आणि वेस्टर्न दोन्ही साईडच्या प्रवाशांका ह्या लाईनचा उपयोग होता आणि प्रवास अतिशय जलद होता. तर मंडळी, अंधेरी ते दहिसरपर्यंत जी मेट्रो चालता, अंधेरी ईस्टवरनं वेस्टला जाता ती दहिसर फिरान ती मेट्रो लाईन, घाटकोपर ते वर्सोवा जी मेट्रो लाईन आहे ती मेट्रो लाईन आणि मेट्रो लाईन 3 हे एकमेकाशी सगळे कनेक्टेड असतात. म्हणजे दहिसरच्या माणसाक जर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस किंवा चर्चगेट कफ परेडपर्यंत जायचं असत तो दहिसरवरनं अंधेरी केल्याच्यानंतर ती लाईन चेंज करून अंडरग्राऊंड मेट्रो लाईन 3मधनं तो पुढचा प्रवास करू शकता. म्हणजे तुमका ट्रेनचे धक्के खावची गरज नाही आणि प्रवास टाईम टू टाईम की बाबा आता थांबली आहे ट्रेन, क्रॉसिंग होता, असं काही विषय नाही आहे.
आपण तिकीट कॅशमध्ये घेऊया.
एकदा गाडी सुटली की ती आपल्या ठरलेल्या वेळेप्रमाणे, कारण की इंडिकेटर जर दिलेला आतमध्ये त्याच्यावर लिहिलेलं असता पुढचं स्टेशन या 1 मिनटात येताला आणि प्रत्येक स्टेशनच्या जो गाडीच्या स्पीडप्रमाणे 1 ते 1.5 मिनिट स्टेशन, कुठला तरी स्टेशन जा असात त्याका 2 मिनटं लागतात, नाहीतर 1 ते 1.25 मिनटं 1.5 मिनटात प्रत्येक स्टेशन येता. आणि तिकीट काढल्याच्यानंतर चला आता आपण तिकीट काढूया आणि पुढचा प्रवास करूया ट्रेनमध्ये. चला इला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला ना का तुमका बाहेर पडलास का काय काय बघू गावताला, खयच्या खयच्या ठिकाणाक जाऊ गावतालाच त्याचो हे सगळं चार्ट लावलेलो हा मंडळी, तुम्ही बघू शकतास. म्हणजे जर आता मी किती वाजता प्रवास सुरू करते तिकिटावर लिहिलेलो हा टायमिंग, पण तिकीट काढल्याच्या नंतर अर्ध्या तासात हयसून प्रवास सुरू करूचो हा. पिण्याच्या पाण्याची उत्तम सोय हयसर केलेली आहे. तर मंडळी जमिनीच्या सपाटीपासून जवळजवळ 20 मीटर खाली रेल्वे स्टेशन असा. तर आपण आता एस्केलेटरने खाली उतराया. ही कपरेला जाण्यासाठी लाईन हा, दरवाजे वगैरे असं गाडी इली, गाडीचे दरवाजे उघडले की हे पण दरवाजे उघडतात. ही असा JVLR जाण्यासाठी आणि गाडी ही इलली हा, ही JVLR गाडी लागली आहे 1 नंबरवर. आणि आता वाजले जवळजवळ 5:15 वाजता मी प्रवास सुरू करतोय. गर्दी बघा मंडळी, लोक या लाईनचो पुरेपूर या लाईनच्या प्रवासाचा आनंद घेतात. आपण पण या प्रवासाचा आनंद घेऊया. मंडळी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते JVLR पर्यंत तो मी मेट्रो लाईन 3ने प्रवास करतोय. अनुभव खूप चांगला हा, AC हा, गर्दी नाही हा आणि जलद प्रवास. म्हणजे छत्रपती शिवाजी टर्मिनसवरसून आपलो प्रवास सुरू झालेलो हा. आता 5:15 वाजलेले आहेत. आता आपण JVLRला किती वाजता पोचतो तर बघूया. 70 रुपये तिकीट हा, मस्त जलद प्रवास हा, हे बघा, आणि पूर्ण अंडरग्राऊंड. आणि लोकांचं या लाईनला प्रतिसाद खूप चांगला हा, खरोखर सांगतोय. नवीन नवीन नाही पण लोक ज्यांना आज गोरेगाववरनं वगैरे समजा येऊचं असत मुंबईत, स्वतःची गाडी घेऊन जर येऊचा म्हटलं ना तर जवळजवळ 500-600 रुपये खर्च, आणि जर टॅक्सीने वगैरे येऊचा झाला तर 1000-1500 खर्च. पण 70 रुपयात तुम्ही जवळजवळ आता किती किलोमीटर आहे या तिकिटावर इथे काय.
म्हणजे तिकीट काढल्यापासून तुमका टाईम दिलो जाता, तुम्ही किती मिनटात पोचताल तुमच्या ठिकाणावर ते. तर माका दिलेलो होतो 1 तास 10 मिनटां. तर चला आपण प्रवास तर सुरू केला आहे, बघूया 1 तास 10 मिनटात आपण पोचतो काय. आणि दुसरी गोष्ट, स्वतःची गाडी आणल्याच्या नंतर ना मुंबईत खर्च तर होतात, पण पार्किंगचे वांदे असतात मुंबईत. त्यामुळे खरोखर मेट्रो लाईन 3 ही लोकांच्या खूप फायद्याचीच असा.
बघू शकता तुम्ही Standing of public.
Metro line 3चं उद्घाटन होऊन फक्त 4 दिवस झाले आहेत आणि तुम्ही गाडीत गर्दी बघू शकताच. म्हणजे लोकांचा काय प्रतिसाद आहे का तो. आणखी थोड्या दिवसांनी, महिन्या दीड महिन्यांनी गाडीत म्हणजे ना <laughs> लोकलसारख्या स्वरूप येत आला. पण लोकांका विनंती असा की इतकी स्वच्छ आणि सुंदर आपल्यासाठी या दिवाळीचा गिफ्ट सरकारने दिला ना, तर गिफ्ट दिल्यावर आपण कसा सामान उघडतो, सामान बघतो, सामान वापरतो, तसं ह्याचो पण आपण सामान उपभोग घेऊ गयो. कारण की शेवटाक देशाची संपत्ती ती आपली संपत्ती ना, होय की नाही. सेंट्रल आणि वेस्टर्नला दोन्ही साईडला याची कनेक्टिव्हिटी आहे. त्यामुळे तुम्ही जेवेलाला जर उतरलात तर तुम्ही विक्रोळी, मुलुंड, ऐरोली, वाशी, पनवेल साईडला जाऊ शकतात आणि दुसऱ्या साईडला वेस्टर्नला तुम्ही बोरिवली, दहिसर, अंधेरी या साईडलाही जाऊ शकतास. खरोखर मुंबईच्या मध्यभागातून ही रेल जाणारी मेट्रो लाईन 3 ना खूप फायद्याची आहे. त्याच्यामुळे लोकल ट्रेनवरचं भार पण कमी होतलो. तर म्हणजे फक्त आपली जबाबदारी इतकीच असा की ही जी स्वच्छ दिसता ना अशीच कायम स्वच्छ राहावं होई. काही लोकांका सवय असता, पण जशी अंधेरीवरसून जी दहिसरपर्यंत जाता मेट्रो त्या पद्धतीचीच ही पण गाडी असा. त्यामुळे मुंबईकरांसाठी आता ह्या वेगळा नाही, पण ह्यो पूर्णतः अंडरग्राऊंड प्रवास हा. खरोखर चांगली सेवा ही सरकारने आपल्यासाठी आणलेली आहे आणि मुंबईतल्या लोकांनी याचा स्वीकार चांगल्या प्रकारे केलेलो असा. अतिशय जलद प्रवास. मी पोचले आता JVLRला, माझा स्टेशन इला, चला उतारते JVLR. हे बघा मंडळी, JVLRला बाहेर पडली ट्रेन. हे बघा. तर मंडळी JVLR station इला आणि ही त्याची कारशेड जी आरे कॉलनीमध्ये बांधलेली आहे. तर अतिशय सुंदर सुखकर असो माझा प्रवास झालेलो हा. प्रवासाचा आनंद मी तुमच्याबरोबर शेअर केला आहे. तर मंडळी ह्यो माझं प्रवासाचं जर वर्णन केलं आहे, ती माहिती तुमका देण्याचा प्रयत्न केला आहे. तर माहिती कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा याच्यावरती. तर तुमका सगळ्यांका दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला आधी ह्याच्यातून बाहेर पडाया, आणखी काय काय तो तुमका हे दाखवतोय. अतिशय प्रशस्त असं स्टेशन आहे हा.
तर म्हणजे आणखी एक गोष्ट, आधुनिक टेक्नॉलॉजीचा पूर्ण वापर केलेलो आहे इथे. तिकीट काढण्यासाठी तुमका वेगवेगळे पर्याय पण दिलेले असत. तुम्ही काउंटरवर जाऊन तिकीट काढू शकता, QR code scan करून तिकीट काढू शकता, त्यानंतर व्हॉट्सअपवर सुद्धा तुमची तिकीट तुम्ही घेऊ शकतात. तर व्हॉट्सअपवर तिकीट कशी काढू जात त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेलो हा, तरी त्याचा व्हॉट्सअप नंबर मी तुमका या व्हिडिओत देत आहे. आणि दुसरी गोष्ट, आता गव्हर्नमेंटने परत एक नवीन वन तिकीट पण डिक्लेअर केला, वन तिकीट ॲप. त्या तिकीटवर तुम्ही तिन्ही लाईन मेट्रोचं तिकीट काढू शकता, रेल्वेचं काढू शकता, बसचं तिकीट काढू शकता. ह्या सर्व ज्या सुविधा आहेत ह्या प्रवाशांच्या सेवेसाठीच आणलेल्या आहेत, जेणेकरून प्रवाशांचा प्रवास जलद आणि सुखकर व्हावा. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते JVLR पर्यंत मेट्रो ॲक्वा लाईन 3ने प्रवास केला आहे. प्रवासाची रूपरेषा सांगितलं आहे, किती स्टेशनं असत, किती वेळ लागतात, किती किलोमीटर असा, या सर्व ह्या व्हिडिओमध्ये मी तुमका सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर आणखी एक गोष्ट जे तर गाववाल्यानो, मेट्रो ॲक्वा लाईन 3 छत्रपती शिवाजी टर्मिनस ते JVLRपर्यंत तो माझा प्रवास झालेलो हा पूर्ण. JVLR स्टेशनवरून बाहेर पडलं आहे. तर बाहेर ना JVLR स्टेशनच्या बाहेर अतिशय उत्तम पार्किंगची व्यवस्था असा, 101 कार, 101 बाईक पार्क होतीत अशी व्यवस्था असा. त्यामुळे तुमची कार, बाईक तुम्ही हय पार्क करून मुंबईमध्ये जाऊ शकतास, तुमची कामं करून परत येऊ शकतास. त्यामुळे ह्यो व्हिडिओ कसो वाटलो, ही माहिती जी देण्याचा प्रयत्न केला आहे, माहिती आवडली असेल तर कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आणि
चला, माझी बस लागली हा, बस पकडते. तर मंडळी, कसं वाटलं तुमका मेट्रो लाईन ॲक्वा 3चो प्रवास? थोडक्यात तुमका दाखवचो प्रयत्न केला आहे आपल्या मालवणी माणसांका. आज म्हटलं मालवणीमध्येच व्हिडिओ बनवूया. हे बघा, माझ्या पाठी बघतास अतिशय भव्य दिव्य असा अरे JVLRचं स्टेशन हा. चला, बाय.
आणि तुमका सगळ्यांका दिवाळीचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.